विदर्भामध्ये बनवल्या जातात तशा आतून खुसखुशीत वरून पांढऱ्या शुभ्र अशा करंज्या कशा बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. तर त्यासाठी आधी आपण करंज्या बनवायसाठी गोळा भिजवून घेऊ. त्यासाठी मी एक मोठी वाटी मैदा, अर्धी वाटी रवा व चिमूटभर मीठ घेऊन त्याचा गोळा भिजवून घेतला व तो अर्धा तास भिजत ठेवला. आता आपण याचे सारण कसे बनवायचे ते बघून घेऊ. यासाठी मी एक मोठी वाटी कणिक, पाऊण वाटी पिठी साखर, अर्धी वाटी खोबरा किस व थोडे ड्रायफ्रूटचे काप घेतले आहेत. तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट वापरू शकता व वेलची पूड घेतली आहे, तीळ घेतली आहे. तीळ आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पण तिळामुळे सारणाला का छान खमंग अशी चव येते. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आधी आपण एका पॅनमध्ये तीळ भाजून आता आपण पॅनमध्ये तूप घालून घेऊ व त्यामध्ये कणिक घालून घेऊ. कणिक छान गुलाबी रंगावर छान खरपूस अशी भाजून घेऊ. कणिक छान मंद आचेवर भाजून घ्यायची, त्यामुळेच सारणाला छान चव येते. कणिक कच्ची ठेवायची नाही. आता भाजलेली कणिक एका बाउलमध्ये काढून घ्यायची. आता यामध्ये पिठी साखर घालायची, त्यानंतर भाजलेले तीळ घालायचे, त्यानंतर वेलची पूड घालायची, त्यानंतर पिस्त्याचे काप घालायचे, त्यानंतर खोबरा किस घालायचा. तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट येथे वापरू शकता. त्यानंतर हे सर्व मिश्रण छान एकजीव करून घ्यायचे. चमच्याने करता नाही आले तर हाताने छान मिक्स करून घ्यायचे. आता आपण करंज्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. त्यासाठी गोळा आधी छान मळून घ्यायचा व त्या त्याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे व त्याची पारी लाटून घ्यायची. पारी छान ल पातळ लाटायची, जेवढी पातळ लाटता येईल तेवढी लाटायची. पारी लाटून झाल्यानंतर करंजीच्या साच्यामध्ये ती पा ठेवून द्यायची. यामध्ये सारण भरायचे.
आता याला पाण्याचा हात लावून घ्यायचा व करंजी बनवून घ्यायची.
आता याला पाण्याचा हात लावून घ्यायचा व करंजी बनवून घ्यायची. अशा सर्व करंज्या बनवून घ्यायच्या. करंज्या तशाच ठेवायच्या नाही, ते एका कापडामध्ये झाकून ठेवायच्या.
अशा सर्व करंज्या बनवून घ्यायच्या.
करंज्या तशाच ठेवायच्या नाही, ते एका कापडामध्ये सर्व करंज्या झाकून ठेवायच्या.
ओलसर कापड करायचा व त्यामध्ये झाकून ठेवायच्या.
ओलसर कापड करायचा व त्यामध्ये सर्व करंज्या झाकून ठेवायच्या.
आपण जर अशाच करंज्या उघड्या ठेवल्या तर त्या
आपण जर अशाच करंज्या उघड्या ठेवल्या तर त्या
ड्राय होतात.
ड्राय होतात. करंज्या तशाच ठेवायच्या नाही, ते एका कापडामध्ये झाकून ठेवायचे.
आता एक एक करून सर्व करंज्या फ्राय करून घ्यायचे.
ओलसर कापड करायचा व त्यामध्ये सर्व एक करून सर्व करंज्या फ्राय करून घ्यायचे.
लो टू मीडियम फ्लेम करायची व त्यावर करंज्या फ्राय करून घ्यायचे.
लो टू आपण जर अशाच करंज्या उघड्या ठेवल्या करंज्या अजिबात लाल होऊ द्यायच्या नाही, ड्राय होतात.
मीडियम फ्लेम करायची व त्यावर करंज्या छान फ्राय करून घ्यायचे. मीडियम फ्लेमवरच छान एक एक करून करंज्या फ्राय करून घ्यायचे.
करंज्या अजिबात लाल होऊ द्यायच्या नाही.
मीडियम फ्लेमवरच छान एक एक करून करंज्या फ्राय करून घ्यायचे. आता एक एक करून सर्व करंज्या फ्राय करून घ्यायचे. लो टू मीडियम फ्लेम करायची व त्यावर करंज्या छान फ्राय करून घ्यायच्या. करंज्या अजिबात लाल होऊ द्यायच्या नाही. मीडियम फ्लेमवरच छान एक एक करून करंज्या फ्राय करून घ्यायचे.
अशा प्रकारे सर्व करंज्या एक एक करून फ्राय करून घ्यायचे.
अशा प्रकारे सर्व करंज्या एक एक करून फ्राय करून घ्यायचे. अशा प्रकारे तयार आहेत आपल्या खुसखुशीत व पांढऱ्या शुभ्र अशा करंज्या. विदर्भामध्ये अशाच करंज्या बनवल्या जातात. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका.